नमस्कार, जी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Karjat येथील प्रसिद्ध आडते व्यापारी रामराजे प्रफुल्ल नेवसे यांच्याकडील रोकड पळवण्यासाठी रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवत दोन हल्लेखोरांनी मिरचीची पूड टाकून रक्कम पळवण्याचा प्रयत्न केला होता. यामधील मुख्य आणि मास्टरमाइंड आरोपी यास कर्जत पोलिसांनी जेरबंद केले आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव यांनी आज दिली. अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वाराजवळ शेतकऱ्यांनी दिलेल्या शेतमालाचे पैसे देण्यासाठी बॅगमध्ये पेमेंट घेऊन येत असताना व्यापारी रामराजे प्रफुल्ल नेवसे व एकवीस वर्षे यांच्यावर दोन अज्ञात आरोपींनी अंगावर मिरची पावडर फेकून त्यांच्याकडील दीड लाख रुपयाची रोख रक्कम असलेली बॅग बळजबरीने लुटण्याचा प्रयत्न करून मोटारसायकलवर पळून गेलेल्या आरोपींच्या विरोधात कर्जत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मुलानी यांनी करताना हा गुन्हा उघडकीस आणून यातील आरोप अज्ञात आरोपींनी निष्पन्न केले. व्यापारी रामराजे नेवसे यांना लुटणाऱ्या दोन आरोपींना अटकही करण्यात आली होती. त्यांच्याकडे केलेल्या तपासामध्ये हा आरोपी हमाल म्हणून नेवसे यांच्याकडेच कामास होता आणि त्याचे नाव आहे अमोल सुभाष मंजुळे, वय चोवीस वर्षे, राहणार वनगा वडगाव तनपुरा, तालुका कर्जत. याने मालकाची सर्व माहिती घेऊन ठेवली ते आणि ती आपल्या साथीदारांना देऊन गुन्हा करण्यासाठी आवश्यक ती मदत केली होती. या घटनेमध्ये एकूण आठ आरोपी असल्याचे निष्पन्न झाले होते. यापैकी पाच आरोपींना पोलिसांनी स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या मदतीने अटक केली आहे. मात्र यातील प्रमुख आरोपी मास्टरमाइंड सुभाष मंजुळे हा गुन्हा घडल्यापासून फरार होता आणि वारंवार पोलिसांना चकवा देत होता. अखेर त्याला गुप्त माहितीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे गुंडाची कर्जत तालुक्यातील गुंडाची वाडी येथे तो शेतामध्ये लपून बसल्याची माहिती मिळताच पोलिसांनी सापळा रचून त्याला मोठ्या शितापीने बंद के जेरबंद केले आहे. अटक केलेल्या मंजुळे याच्यावर कर्जत पोलीस स्टेशनसह पाथर्डी, शिरूर कासार, अमळनेर अशा विविध पोलीस स्टेशनमध्ये अनेक गुन्हे दाखल आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव यांनी दिली. या घटनेने कर्जत तालुक्यामध्ये खळबळ उडाली होती.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.